नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी bakasur आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल आणि त्याचा पैरा कोणासोबत असणार आहे? तर भावांनो, परवा झालेल्या मैदानामध्ये आपल्या bakasurची सेमीला हार झाली होती, पण आपला bakasur नक्कीच कमबॅक करणार आहे. आता येणार मैदान म्हणजे 16 नोव्हेंबरच मौजे काझड मैदान आणि या मौजे काझड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका bakasur 100% पळताना दिसणार आहे आणि त्याचा पैरा पण 100% फिक्स झालेला आहे. तर ते जाणून घेण्याआधी जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघू bakasurचा पैरा कोण असणार आहे. तर मित्रांनो, bakasurचा पैरा असणार आहे कारुंड एक्सप्रेस चिक्क्या. ही अपराजित जोडी म्हणजे एक वेळा पराभव झाला, कधी कधी हार ही पत्करावी लागते, पण ही जोडी 7 वेळेला 1 नंबरची मानकरी झालेली जोडी होती आणि 8व्या वेळेला ही पराभव झाली होती. तर असो, हे बैलगाडा शर्यतीचं क्षेत्र आहे, इथे हार जीत होत असते. तर मित्रांनो, bakasur आणि कारुंड एक्सप्रेस चिक्क्या मौजे काझड मैदानात 100% पळताना दिसणार आहे आणि ही जोडी सर्वांची फेवरेट आहे, bakasur आणि चिक्क्या. आणि ही जोडी आपल्याला मौजे काझड मैदानात 16 नोव्हेंबरला पळण्यासाठी सज्ज झालेले आहेत. तर ह्या जोडीला आपण काझड मैदानासाठी शुभेच्छा देऊ. तर मित्रांनो, आपल्याला आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओवरती.